shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका मुलाखतीत आम्ही जर सत्तेत आलो तर एस सी एस टी वर्गाचे आरक्षण समाप्त करू असे वक्तव्य केले. वास्तविक लोकसभा निवडणुकीत भाजप सत्तेवर आल्यानंतर घटना बदलून या वर्गाचे आरक्षण रद्द करणार असल्याचा खोटा प्रचार काँग्रेस पक्ष व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने व त्यांच्या सहकारी पक्षाने केला व मतदारसंघामध्ये या संदर्भात नकारात्मकता पसरवली. राहुल गांधी यांनी अमेरिकेत जे विधान केले त्याचा निषेध म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भाजपा अनुसूचित जमाती, जाती, ओबीसी यांच्या वतीने निदर्शने करून आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी स्वच्छता भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महापालिकेतर्फे अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता मोहीम, जनजागृतीपर कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी कविता, निबंध, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धा, सफाई मित्र सुरक्षा शिबिर, वृक्षारोपण, सायकल स्पर्धा, सफाई कामगारांना सन्मान अशा विविध उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आठवडे बाजार, बस स्थानक अशा गर्दीच्या ठिकाणाहून गहाळ झालेल्या मोबाईल कोतवाली पोलिसांनी शोधून घेऊन तक्रारदारांच्या स्वाधीन केली. तक्रारदारांना पोलीस ठाण्यात बोलून सुमारे एक लाख पन्नास हजारांचे पंधरा मोबाईल परत देण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शिक्षकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या उपस्थितीत नगर शहरात शिक्षक दरबार झाला. जिल्ह्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शहरात शिक्षण उपसंचालक राजेंद्र आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी घेतलेल्या शिक्षक दरबारमध्ये शिक्षक शिक्षकेतरांचे विविध प्रश्न सोडवण्याचे शिक्षक विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले.
महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, हरियाणा व नवी दिल्ली येथील शंभरहून अधिक युवकांना लष्करात भरतीचे आमिष दाखवून व देहरादून नगर जिल्ह्यात बनावट ट्रेनिंग कॅम्प उभारून बनावट भरती करणारे मोठे रॅकेट उघडकीस आले आहे. नगरच्या भिंगार कॅम्प पोलीस व पुण्याच्या मिलिटरी इंटेलिजन्स दक्षिण कमानने संयुक्त कारवाई करत एकास नगर जिल्ह्यातून जेरबंद केले. सत्यजित भरत कांबळे असे त्याचे नाव आहे. प्रत्येक युवकाकडून सुमारे सात ते आठ लाख रुपये उकळण्यात आल्याचे तपासात समोर आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.